काही पुढे जाणार नाही मी तुम्हाला साईबाबांना स्वरुन शब्द देतो की जोपर्यंत माननीय नामदार राधा कृष्ण विखे पाटील साहेब या तालुक्यात राणी या मतदार संघाचा प्रतिनिधित्व करताय पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा वर्ष पूर्ण केलेला प्रत्येक व्यक्ती ह्या संस्थेच्या आस्थापनेवर तिसरेला शब्द तुम्हाला देतो चुकीची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक निश्चित आता एक तास झाला कार्यक्रम संपल्यानंतर लगेच काही लोक सोशल मीडियावर चालू होती नहीं। नहीं। मीटिंग ला, ला ला, ला किती मीटिंग झाल्या कोणालाही माहित नाही कुठे झाल्या कोणालाही माहित नाही मंत्रालयात किती मीटिंग झाल्या कोणालाही माहित नाही कारण की एकाही मिटिंगचा फोटो आम्ही बाहेर येऊ दिला नाही कारण की आपल्याकडं काही लोक असे आहेत ज्यांना कोणाचं सुख पाहलं जात ही गोष्ट आणि आजच हे यश छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि गणिमी काव्या झालं हे मला तुम्हाला बघता ये आणि हे आपण शिर्डी मध्ये करू शकलो म्हणजे एक गुप्तता ती होती जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब जेव्हा शिंदेसाहेब गुवाहाटीला कधी निघून गेले सरकार कधी पटले काळलं नाही त्याच पद्धतीचे दुसरा एपिसोड हा शिर्डी मध्ये घडला आणि हा विषय आपण करून टाकतो की ही पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदी पाळी आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या काहीतरी कारण असेल मुक्तता झाल्यानंतर माझी झाल्यानंतर दीड महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं नाही म्हणून खरंच आपल्याला आज सगळ्यांच्या प्रयत्नातून हा दिवस पाहायला मिळाली येथील या ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक राज्याचे महसूल मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांच्या माध्यमातून आज हा स्वप्न सोहळा पार पडत आहे असे आपले सर्वांचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण ना विखेपाटे साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी घाटलीकर साहेब खर तर उपस्थित असलेले सर्व साईबाबा संस्थान हे दिलं आमचे कर्मचारी बांधव भगिनी सर्व उपस्थित असलेले सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो आजचा हा कार्यक्रम वास्तविक पाहता साईबाबांच्या दिलेला संदेश श्रद्धा आणि सबुरी याच्याची पूर्तता कशी होते आजचा हा कार्यक्रम त्याचं प्रतीक आहे या ठिकाणी असलेला प्रत्येक कर्मचारी यांनी साईबाबा श्रद्धा ठेवली यांनी माननीय नामदार राधा कृष्ण विखे पाटील साहेबांवर विश्वास ठेवला आणि आज या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश पूर्ण करत आजचा हा दिवस अनेकांच्या जीवनामध्ये एक अनुग्रह बदल म्हणून पाहायला जाणार आहे आणि हा दिवस पाहत असताना तो व्यासपीठावर असलेल्या उपस्थित आहे असं मला मी फार काही बोलणार नाही का बाकी सगळ्या सा गोष्टी साहेब बोलतील पण आजचा दिवस प्रत्येकाच्या योगदानाचा दिवस आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला कारण की हे कुठल्या एका व्यक्तीचं योगदान नाही संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या आस्थापनेच्या पासून ज्यांनी तो प्रस्ताव टाईप केला मग ते सर्व अधिकारी मग कमिटी मध्ये असलेले उपकार्यकारी अधिकारी असतील मुख्य कार्यकारी अधिकारी असतील कलेक्टर साहेब असतील माननीय न्यायाधीश साहेब असतील आणि शासन स्तरावर माननीय पालकमंत्री महोदय असतील दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री असतील अशा सगळ्यांचा आणि विशेषतः या कर्मचाऱ्यांनी ठेवलेल्या विश्वासाचा दिवस आहे की या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळाला विशेष एक गोष्टीच वाटत आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी आभार व्यक्त करायचा संस्थांच्या सगळ्या समिती असतील किंवा असताना लोक असतील की ही पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदा पाळली आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे मनालाच माहित होत या मागच्या दीड महिन्यामध्ये मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या माग काहीतरी कारण असेल माझ मुक्तता झाल्यानंतर माझी झाल्यानंतर दीड महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं नाही म्हणून खरं तर आपल्याला आज सगळ्यांच्या प्रयत्नातून हा दिवस पाहायला मिळाला किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही कुठे झाल्या कोणालाही माहित नाही मंत्रालयात किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही कारण की एकाही मिटिंगचा फोटो आम्ही बाहेर येऊ दिला नाही कधी नामदास साहेब फडणवीस साहेबांना भेटले हा जो ब्रेनबोर्ड चा फोटो तुम्हाला दिसतो राज्य शासनाने ऑर्डर देताना हा चार दिवसापूर्वीचा फोटो आहे पण तो आज बाहेर निघाला आणि जो ऑर्डर आहे ती ऑर्डरची कॉपी आता लवकरच सर्क्युलेट होईल की शासनाने कसा तो प्रस्तावाला मान्यता दिली पण मला या गोष्टीच विशेष आभार सगळ्यांचे व्यक्त करायचे जेवढे लोक या प्रक्रियेमध्ये होते लिपिक पासून नाहीतर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी जाऊन सांगावं की हे राहिलं आणि म्हणून आज अनेकांना अने निरोप गेले नाहीत अनेक पदाधिकारी पक्षाचे इथं आले नाहीत कारण की कोणालाही निरोप द्यायचा विषय नव्हता मी सगळ्यांना एकच म्हटलो होतो दर्शनाला या बारा वाजता दर्शनाला या बारा वाजता कारण की आपल्याकडं काही लोक असे आहेत ज्यांना सुख पाहलं हो जात ही गोष्ट आणि आजच हे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि गनिमी हे मला तुम्हाला काळामुळे अनेक लोकांनी फोटो काढले मीटिंग काढले निवेदनाचे फोटो काढले पण दीड महिना एकही निवेदनाचा फोटो नाही दीड महिना एकही मिटिंगाचा फोटो नाही फाईल सरकट केली चर्चा न होता सरकली आणि शेवट आज सही झाल्यानंतर मग आज फक्त चर्चाला आला कोणाला माझ्या अनेक लोक मुला माझ्या बरोबर पत्रकार म्हणले काय चाललंय करू शकलो म्हणजे एक गुप्तता ती होती जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब जेव्हा शिंदे साहेब गुवाहाटीला कधी निघून गेले सरकार कधी परतले काळ नाही त्याच पद्धतीचे दुसरं एपिसोड हा शिर्डी मध्ये घडला आणि हा विषय आपण करून दाखव हा विषय करत असताना प्रत्येकाचा विजय आहे हा काय श्रेयवादाचा विषय नाही हे करण एक, एक माननीय नामदार कृष्ण विखे पाटील साहेबांनी पकडून धरली आणि मला खरंच मनापासून आभार मानायचे तीन सदस्य कमिटीच्या प्रत्येक घटकाचे की त्यांनी प्रत्येकाने मनाचा मोठेपणा दाखवत हे केलं एवढंच नाही पण काल मी असंच एक नगरमध्ये नारळ फोडायला गेलो गणपतीच्या आरतीसाठी एक आठ वर्षाची मुलगी माझ्याकडे धावत आली गाडीवर ती म्हणजे मला बोलायचं दादा तुमच्याशी ती म्हणजे दादा मी अठरा वर्ष थांबलेत माझे वडील कधी काम होणार म्हणलं तू अठरा वर्ष थांबली आहे फक्त बारा तास थांब फक्त बारा तास आमच्या पोटात कधी राहते आम्हालाही प्रत्येक भाषणामध्ये आम्ही करतोय सांगायची इच्छा होती मी आणि साहेबांनी निर्बंध घातला साहेबांना म्हटलं काही जरी झालं तरी काम होणार अजिबात बोलू नका कोणी विचारलं सांगायचं बाबांकडे पहा कोणी विचारलं बाबांकडे पहा आणि आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला आपण पुढे जात असताना आता लोक परमनंट होणार आहेत पुढमुळे साहेबांनी प्रदीर्घ सगळं विश्लेषण केलं या विश्लेषणामध्ये कोणाला काही कळालं नसेल तर मला येऊन विचारा व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर बातम्या टाकत बसू नका की आता हेच गायब झालं यांचंच काम नाही झालं यांचं काय होणार मी उत्तर द्यायला बंधनकारक आहे त्या का। प्रस्ताव काय आहे तो विषय काय आहे हे चुकीची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक निश्चित आता एक तास झाला कार्यक्रम संपल्यानंतर लगेच काही लोक सोशल मीडियावर चालू होतील नाही कामगारांचं मनोगतच नाही होऊ दिलं कामगारांना बोलायची संधीच नाही मिळाली त्यांचा कार्यक्रम होता त्यांना आभार व्यक्त करायचे होते इन्सोर्स आउटसोर्स बद्दल काही बोलले नाही रुळवे साहेब म्हटले इन्सोर्सच नाही राहणार म्हणजे मग इन्सोर्स वाराने कुठं जायचं काही कुठं जाणार नाही मी तुम्हाला साहेबांना स्वरून शब्द देतो की जोपर्यंत माननीय नामदार कृष्ण विखे पाटील साहेब या तालुक्याचा आणि या संघाचं प्रतिनिधित्व करताय पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा वर्ष पूर्ण केलेला प्रत्येक व्यक्ती हा संस्थेच्या शब्द तुम्हाला देतो त्यामुळे अजिबात चर्चा करू नका आस्थापने सोशल मीडियावर काही सोडू नका ज्या लोकांना ते करायची आवड असेल ते मी ते करावं शेवट एकच सांगतो की आता सगळे लोक या प्रक्रियेमध्ये आले अनेक लोक परमनंट होणार अनेक लोकांचा आता संस्थाच्या आस्थापनेवर आल्यानंतर पगार वाढ होणार पण साहेब मी एक गोष्ट पाहिली की या शिर्डीच्या लगत जेवढे ग्रामीण भाग आहेत ग्रामपंचायती आहेत तिरत रोजगार करणाऱ्या माणसाला आज दहा दहा वर्षापूर्वी लोकांनी प्लॉट घेतले एक गुंटा घेतला त्याच्यावर घर बांधलं आणि आज संस्थांच्या एवढ्या मोठ्या दोन हजार कर्मचाऱ्यांचा काम मार्गी लागत प्रत्येकाची राहण्याची शिर्डीजवळ होऊ शकते आणि म्हणून माननीय साहेबांच्या शैक्षणिक संकुल आणि प्रसादा लगत, शेती महामंडळाच्या दहा एकर जागेवर महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डच्या वतीने आपण पाचशे फ्लॅट उभारणार आहोत आणि ते पाचशे फ्लॅट इतक्या कमी दरामध्ये राहतील कि ते आपल्या संस्थान आणि संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या लोकांना भविष्याच्या दहा वर्षाच्या आपल्या मुलांची सोय देखील करता येईल असा हाऊसिंग आपण उभारणार आहोत ज्यांना पैशाची अर्थ असेल प्रवरा बँक आहे <laughs> <laughs> त्यामुळे ती काय काळजी करू नका सगळी लाईन लावून <laughs> <laughs> आनंदित राहा मी एकच गोष्ट आवर्जून सांगेन कि आम्ही आपल्या प्रत्येक मताच्या परतफेडसाठी साठी आहोत तुम्ही एक अभूतपूर्व निकाल दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेने दिला या शिर्डी शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव नगर परिषद अशी होती जिथं एका उमेदवाराला एकूण नव्वद टक्के मतदान पडले एकूण नव्वद टक्के असं कधी होत नाही एवढ्या सातत्याच्या राजकीय प्रवासामध्ये नव्वद हजारापर्यंत मताधिक्य तुम्ही दिला म्हणून आपण आज महसूल मंत्री झालो आणि जेव्हा बाबांची प्रेम आणि बाबांच्यावर असलेली श्रद्धा सबुरी पहा की तुमच्या मतदानामुळे आज आपण त्या महाराष्ट्राच्या दोन नंबरच्या पदावर बसलो निळवंडाचा पाणी पण आपणच आणलं आणि संस्थांच्या कंट्राटना परमानेंट आपणच केलं हे वैशिष्ट्य तुम्हाला मुद्दावर सांगतो की तुम्ही जेवढा विश्वास ठेवाल तुमचं मतरूपी आशीर्वाद द्याल तेव्हा तेव्हा या मताचं प्रत्येक उपकाराची परतफेड आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करू विखे पाटील परिवार करेल आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतील आजचा सा दिवस या गोष्टीचं साक्ष आहे की आम्ही दिलेला प्रत्येक शब्द मग तो देवंड्याचा असो तो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा असो आणि लवकरच पुढच्या दहा दिवसामध्ये जसं साहेब सांगतील

प्रश्नचिन्ह उभं करणाऱ्याला उत्तर आहे आणि मी आपल्याला मुद्दा म्हणून सांगतो की आजचा हा कार्यक्रम आमच्या जीवनमधला अविस्मरणीय कार्यक्रम आहे कारण की जेव्हा आपण मतदान टाकतात जेव्हा आपण आमच्यावर विश्वास ठेवतात या मताच परतफेड करत असताना आम्ही आज सगळ्यांच्या सहकार्याने आणि राज्य सरकारच्या सहकार्याने आपल्या परिवारामध्ये आप हा आनंद देऊ शकलो याचा साथ अभिमान आम्हाला आहे आणि बाबांनी ही निवड हे कार्य करण्यासाठी माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची निवड केली त्यांच्या हातून जे घडायचं होतं आणि म्हणून ठेवा अनेक लोकांचे अनेक प्रश्न अजून शिल्लक आहेत काही लोक म्हणतात माझे दोन वर्ष राहिले कोणी म्हणतो माझा महिन्याचा गॅप म्हटलं अगोदर हे सगळं एक मोठा लॉट निघू द्या मग नंतर समिती आहे शासन आहे आपण आहोत आपण हे सगळ्यांचे काम करणार आहोत आणि आज परत एकदा सांगतो की कामगारांचा मनोगत भाऊसाहेब आहे प्रताप आहे ते भरून आले त्यांना बोलायचं होतं पण एक गोष्ट अशी असते की जेव्हा आपण याच्यामध्ये पण गडबड व्हायला नकोपरीमध्ये हाच का बोलला म्हणून मला का काय झालं होतं त्यानेच कसं काय बोललं तर त्यामुळे सगळ्यांचा आशीर्वाद आहे सगळ्यांचं प्रेम आहे तुमचाच कार्यक्रम आहे आणि तुमच्याच आशीर्वादाने हे सगळं घडलं असंच प्रेम आणि श्रद्धा आपण साईबाबांवर कायम ठेवावी एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो परत एकदा आपला आशीर्वाद आणि प्रेम माननीय नामदा राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीशी आपण कायम ठेवा एवढीच अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र ऊन साईराम खुश खबर खुश खबर खुश खबर शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे आयफोन सॅमसंग विवो ओप्पो रिअलमी रेडमी वन प्लस मोटो इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध यांसह ब्रँडेड ऍसेसरीज हेडफोन्स चार्जर स्क्रीन गार्ड ब्लूटूथ वॉचेस योग्य दरात उपलब्ध तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा भव्य एक्सचेंज ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा नंबर चार आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्यात्तर अठ्यात्तर अठ्याहत्तर तसेच गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस तेही भव्य ऑफर सह आपल्या क्रेडिट कार्ड वर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर तसेच मोबाईल साठी भव्य एक्सचेंज ऑफर सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह हो खरेदीवर आकर्षक भेट वस्तू त्यामुळे त्वरा करा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार गणेश उत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्स साठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट आय व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईल साठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे तर आजच भेट द्या आपल्या सन शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बसस्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस ए पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्की शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडम नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी